नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकऱ्यांकरता अतिशय आनंदाची बातमी येत आहे, ते म्हणजे शेत जमिनींच्या पोट हिस्स्यांची मोजणी आता अवघ्या 200 रुपयात होणार आहेत. नेमका हा निर्णय काय आहे आणि याचा तुम्हा आम्हाला शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला शेतकरी मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना जमीन मोजणीबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतीची जमिनींच्या हिस्से वाटप मोजणी शुल्कात मोठी कपात करण्यात आलेली असून आता राज्यातील जमिनींची हिस्से वाटप मोजणी अवघ्या 200 रुपयात होणार आहेत. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हिस्से वाटप मोजणी कोणती? समजा एका वडिलांचे दोन मुलं आहेत आणि भविष्यात त्यांच्यामध्ये जमिनींचं वाटप झालं, सातबाऱ्याची फोड झाली, तर हे जे काही हिस्से पडतात या हिस्स्यांच्या मोजणी करता शेतकऱ्यांमध्ये अनेक वाद होत होते. तुला जमीन जास्त की मला कमी, यावरतून जे वाद होत होते, याकरता जी काही पोट हिस्सा मोजणी होती याकरता शेतकऱ्यांकडून 1000 ते 5000 रुपयापर्यंत शुल्क हे आकारण्यात येत होतं. आता हे शुल्क महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कमी करून अवघे 200 रुपये केलेले आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना जमिनींची मोजणी कमी खर्चात करता येणार आहे. जमीन मोजणी ही शेतकऱ्यांसाठी आणि जमीन मालकांसाठी अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. जमिनींच्या सीमांचं निर्धारण अचूकपणे करण्यासाठी मोजणी ही आवश्यक असते. बराच वेळा जमिनींच्या सीमावरून वाद निर्माण होतात, त्यामुळे या मोजणीला प्राधान्य दिलं जातं. शिवाय जमिनींच्या खरेदी विक्रीसाठी व न्यायालयीन प्रकरणासाठी सरकारचा जमीन मोजणीचा अहवाल हा महत्त्वाचा ठरत असतो. आता आपण बघूया हा नेमका निर्णय काय आहे जमीन मोजणीबाबत, तो सर्वप्रथम समजून घेऊया. राज्यातील जमीन मोजणी संदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठा निर्णय घेतलेला असून आता राज्यातील जमिनींचे हिस्से वाटप मोजणी अवघ्या 200 रुपयात होणार आहेत. जमीन मोजणीच्या शुल्कात मोठी कपात करण्यात आली आहे. केवळ 200 रुपये मोजणी शुल्क भरून एकत्र कुटुंबाच्या जमिनींचे नोंदणीकृत वाटणीपत्र नकाशे देण्याचा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला असून शेतकऱ्यांवर आर्थिक भार पडू नये हा उद्देश यामागील निर्णयामागे आहे. हिस्सा मोजणीला 1000 रुपये ते 4000 रुपयापर्यंत प्रति हिस्सा असे शुल्क आकारण्यात येत होते, ते आता अवघ्या 200 रुपयावर केल्याने शेतकऱ्यांचा जमीन मोजणीचा मोठा खर्च हा वाचणार आहे. मोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अधिकृत मोजणी अहवाल दिला जातो. हा अहवाल तुमच्या मोजणीचा सध्याचा नकाशा आणि सीमारेषा यामध्ये दाखवल्या जात असतात.
भविष्यातील खरेदी विक्री व्यवहारांसाठी आणि न्यायालयीन प्रकरणासाठी हा अहवाल अतिशय महत्त्वपूर्ण असतो. त्यामुळे या मोजणीला खूप महत्त्व असतं. यामुळे आपल्या जमिनीवरील हक्क हा अधिकृतपणे स्पष्ट होत असतो. आता आपण बघूया की ही झाली पोटहिस्साची मोजणी. या व्यतिरिक्त सुद्धा जर आपल्याला मोजणी करायची असेल तर मोजणीचे आता पहिले 3 प्रकार पडत होते, ते शासनाने कमी करून आता फक्त 2च प्रकार हे ठेवलेले आहेत. यामध्ये साधी मोजणी, जिला साधी जमीन मोजणी करण्यासाठी साधारण जे काही पूर्ण प्रक्रिया आहे ही पूर्ण प्रक्रिया पार पाडण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी लागत असतो. यासाठी आपल्याला सरकारकडे 3000 रुपयापर्यंत जमीन मोजणी शुल्क हे भरावं लागत असतं. आणि जो काही दुसरा प्रकार आहे तो म्हणजे अतितातडीची मोजणी. यात 2 महिन्याच्या कालावधीत जमिनीची मोजणी केली जाते आणि यासाठी मोजणी शुल्क म्हणून 8000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना फी ही भरावी लागते. आता आपण बघूया जमीन मोजणी प्रक्रिया ऑनलाईन कशा पद्धतीने झालेली आहे, आपण कोठे हा अर्ज करू शकतो. जर एखाद्या शेतकऱ्याला किंवा जमीन मालकाला आपली जमीन मोजायची असेल तर घर बसल्या भूमी अभिलेख संकेतस्थळावरती जाऊन आपण नोंदणी करू शकतो. आवश्यक कागदपत्रांसह शुल्क भरून जमीन मोजणीसाठी आपल्याला अर्ज करता येतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे की आपण अवघ्या 200 रुपयामध्ये आपल्या जमिनीच्या पोटहिस्सा मोजणी कशा पद्धतीने करू शकतो, याच विषयी सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.